नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाणाची मस्त बाकी चालली आमरस करायची तयारी. तर आता आंबा आणली ते काल आणि आता पीठ मळून घ्यायचं आणि मस्त बाकी आमरस करायचा. आज वाडा सुद्धा म्हणजे पुढच्या मजलीवर जायचं आहे. दररोज वाडा मजल दर मजल करीत गावाकडे निघालाय. मग बाणाई आज
आज बनवायचा आहे आंबरस. आता आत्या जायच्या पोरं घेऊन 2 दिवसांनी. मग म्हणलं आता नंतर बनवून त्याचा काय उपयोग आहे मग आता टायमिंगला नाही म्हणल्यावर. आता रात्रीच खरं तर बनवायचा होता, पण रात्री पावसाने गोंधळ घातला, परत बिराडाला उशीर झाला पावसामुळं. आता सकाळच्या पारीच घेतलाय बनवायला.
घरनं आईला सुद्धा फोन येतोय, ये लवकर आहे, घरची कामं राहील ते.
मग काय घरचे बी पाऊस पाणी पडतोय आता, गाया गुर
तर दोन चुली बनवायला किसनची पण मस्त पैकी आंघोळ चालली आहे. झाली का नाही आंघोळ अजून? पोरांचं इकडे खेळायचं चाललंय, सागरचं मयूरचं. दीपाना अर्चना गेली पाण्याला, अर्चना आणि दीपा गेली होती पाण्याला, इथे रे पाणी घेऊन. दीपाने पण लय मदत केली नाही का, घाटातनं गोडी आणायची कधी मेंढराकडं.
मग आता हे वाटाणा आणि मटकी भिजत घातलेली आहे रात्री, त्याची अशी सुकी उसळ बनवणार आहे मी.
तर आईचं चाललंय आता मस्त बाकी आंबा हे पिळून घ्यायची ते मस्त येतं ना आंबा.
चांगले आहेत आंब.
काल येता येता बाणाईने आणलं. आम्ही मेंढराकडं होतो, आई मी किसन आम्ही तिघ जण मेंढराकडं. आणि अर्चना बाणा हे गुढी घेऊन आले मागणं बिराड. मग येता येता त्यांनी आंबा आणलं, मस्त बाकी येत आंब. बाणा भजे बिजी काढले असतील बनवायच्यात ना.
बनवायच्यात ना वांदे आता हे उसळ बनवून घेते.
माशांना आमंत्रण दिले का होते काय?
मग काय माश्याला काय आहे?
<laughs>
माश्याला जिथं जाईल तिथं मासे आहेत.
हा ना, आणि ह्या दिवसात तर मासे जास्त असतेच.
तर आता आईचं चाललंय इकडं आंब पिळून घ्यायचं आणि बाणायचं चाललंय इकडं उसळ बनवायची मटकीची आणि वाटाण्याची.
आता कढई चुलीवर ठेवली या, उसळ बनवायची तर तेल टाकून घेते. आत्याचं चाललंय या रस बनवून घ्यायचं, मी उसळ बनवून घेते. कांदा आता चांगला लाल भाजून घेणार.
आपला घरचा आंबा बापूने लावलेला, त्याचा पहिला आंबा काढलं की आंबरस करायचा नाही तुम्ही.
हा, तू लय भारी आंबा निसता.
आता यंदा किती गावल्यात?
या वर्षी पण आहेत पण कमी आहेत.
यंदा गावलं की चांगलं 200-300 गावलं.
200-300 गावला ना. ते काय घातलं होय?
घातली तर आड्या.
घातलं आहे ना.
हा, आड्या घातली ताई. आता पिकल्यावर मग करतील रस.
तो रसाचा आंबा आहे ना? हा.
रसाचा आहे, जवळ रसाचा आहे तो.
हे कडधान्य म्हणजे असं कालवण जर करायचं म्हणलं तर चांगलं परतून घेतल्याच्या नंतर चवदार लागतं कालवण त्याचं. चांगलं परतून घेतलं आता त्याच्यात मीठ टाकून घेते. हळद आहे, हळद आणि मीठ टाकून मी चांगलं परतून घेते. हळद मीठ घातल्याच्या नंतर पाणी सुटतं त्याला आणि मग त्या पाण्यामध्ये मस्त असं परातल्या जातं ते, अगदी मस्त असं वास सुटतो असा परातल्या हळद मीठ घालून. आता त्याच्यात मसाला टाकून घेते. परातल्याच्या नंतर शिजतं पण लवकर, वाटाणा शिजायला जरा टाइम लागतो आणि मटकी लवकर शिजते, त्याच्यामुळे असं चांगलं त्याला परतून घेतलं ना मग वाटाणा पण लवकर शिजतात. आता पाणी ओतून झाकण ठेवून देणार आहे, चांगलं शिजून देणार आहे.
ही मटकीची उसळ म्हणजे त्याला कढीपत्ता कोथमीर असल्यावर लय भारी खायला लागते. तसलं आता काहीच नाही जवळ, दुकानच नाही जवळ, तर आणायचं कसं?
पायाला खडबीड टोचतात का नाही तुझ्या? नाही.
झाला काय आंबा पिळून?
झालं ना आता, साखर का घालायची त्यात मध्ये.
झाला नाही आंबरस तयार?
गावला बा मला कांगवा गावला.
झाला. आमरसच झाला तयार आता.
भजी काढायला कांदा चिरून घेतलाय उभा आणि पीठ घेतलं या, त्यात हळद मीठ टाकून घेतली, मिरची पावडर टाकून घेते जरा. हिरव्या मिरच्या असतात चिरून किंवा वाटून लसूण मिरची घातली तरी पण मस्त भजी होत्यात. पण मी मिरची पावडर टाकली लाल तिखट. आता कांदा आहे उभा चिरून घेतला या. आता पाणी ओतून मस्त असं खलवून घेते पीठ. तयारच झाली या, खाली उतरून घेते आणि भजी बनवून घेणार आहे. अजून चपात्या व्हायच्या ते.
अगदी बाणाने मस्त बाकी चुलीवरची वाटाण्याची आणि मटकीची उसळ बनवली आहे. मस्त बाकी आता आंबरसा संग तोंडी लावायला. आता आईला पण फोन येतोय गावावरनं, आज आई येते का उद्या आई येते. तर आम्ही पण आईला एक एक दोन दोन दिवस मोर ढकलत चालवले बरोबर नाही
हा मग काय तारमळीसाठी आता काय करायचं, आपली बी लय तारमळ.
म्हणून. हा ना, वाडा वाट चाललेला आहे. आणि तिकडं पण घरचं काम, कुठं भुईमुग काढायचा, कुठं दुसरे शेतातले शेत पेरायचे, सारं वर वाढायचं, त्यामुळं तिकडं पण काम आहे. तर आता बिराजीचा आणि दादाचा फोन आलाय,
आता हे उसळ ह्याच्यात काढून घेते आणि ह्याच्यात भजी बनवायच्यात या.
काय आलता कर ना फोन मग आहे?
घरनं फोन आलाय, घरी बोलावती ते.
<laughs>
तर घरची बी काम आली, पाऊस पाणी पडला, आता पेरण्या करायच्या, पाऊस सारं वाढायचं, वनब वाढायचं, कांदा पेरायचं, भुईमुग काढायचा आहे आणि कांदा लावायची ते मनी कांदा ठेवली तर ते लावायची ते वायलच कामाला उतारा आला, जिथं जाय तिथं काम आहेच.
धर बाळा पाय कर, पायात घाल बाबा.
भजी बनवायला आता कढई चुलीवर ठेवून घेतली, त्यात तेल टाकून घेते या. नेमका नचिव आलं ना गर्दीच्या गर्दीच्या नीचे समजा
समजा नचितच आले, समजा नचितच आले.
आता वाडा पण आमचा पुणे शहरातनं जायचं आहे, <laughs> त्यामुळं आईला आम्ही
कुठला वाडाच नचित आलाय, दुसरं नाही काय नचित आलं. हो ना, मग काय
2 दिवस दाबून राहायचं
समजा पटांगणाने
थांब म्हणतोय 2 दिवस.
आले, 2 दिवस राहत तर आहे ना.
आता पाऊस पाणी झालाय, त्याच्यामुळं मग मरगळ घेऊन बी जमत नाही वाड्याला. नाही तर मग मरगळ घेतली असती, हळूहळू गेलो असतो.
हा मग घेतली असती लोळी. हा
हो ना,
नाही नाही, ते काय झाले हे कोणी यंदा वाईट वाडा दुसरी कोणी जायचं ठरलंय ना, दरवर्षाच्या वाट्यानं ना यंदा वाडा दिवाळीच्या वाट्याने जायचं या.
इथं 2 दिवस तिथं 2 दिवस.
मग आईचं पण जायचं होतं, त्यामुळे मी आंबरस पण करून घेतला, कारण परत मग आई गेल्यावर
आई त्याच्या नको आहे, त्याच्या पायाला बुळ पडतं,
आम्हाला थोडं उगं वाटेल. काहीच नाही जेवण केलं, त्यासाठी मग आंबरस चाललाय मस्त बाकी.
पाय नाचायला लागला.
आत्या त्यांना सांगितलं का? सांगितलं ना, जेवण नका करू.
बघू बघू
तेल चांगलं गरम झालंय, आता भजी काढून घेते. पावसाचं पण गडीचं गड्या नाही, कवा अचानक कुणाकुण उतरण कुणाकुण पडन त्याचं काय खरंच नाही आता.
काल एका एकीत पाऊस आला,
या काय की एकदा आला सरळ इकून आणि दोनदा ह्या डोंगरावर आला असा. लय दैन केली
निम बिराड गोड्या निम खाली ना.
लय.
गेल्या वर्षी ह्या ठिकाणी काय बनवलं होतं बा बाणाय?
शिकरण बनवलं होतं, शिकरण शिकरण.
तर चाललंय आता बाणायचं नायचं मस्त बाकी चपात्या करून घ्यायच्या आंबरसा संग.
एकाला दोन
पाऊस नसल्यावर काय कसं बी करतय माणूस. पाऊस हा ऊन लागलं की पाऊस आलाच पाहिजे.
चटाकलं की पाऊस येतोय ना, जरा उन्हाचा चटका लागलाय,
वाळवाळ गेल्यावानी करतय ती.
कधी वळवाव तर कधी
लागणीच्या पावसावानी भर पडतंय.
मोसमी पाऊस तर कधी असं चालूच आहे पावसाचं.
रिम झिम रिम झिम.
यंदा पाऊस म्हणजे भरपूरच आहे.
पावसाने नाही यंदा दुष्काळ दिला, त्याने लवकरच सुरुवात केली वाटते. आपण वाट बघायची आणि वाटच बघून नाही दिली त्याने.
हा ना, तर माझं बाकीचं काम चाललं होतं तोपर्यंत आईने बाणाने मस्त बाकी चपात्या बनवून घेतल्या. ह्या चुलीवरच्या चपात्या आंबरस संग अगदी मस्त बाकी आपल्याला खायला येतात.
आता काय करा तुम्ही, आपाला त्यांना हाक मारा. झालंय आता बसून घ्यायचं जेवाय, मेंढ्याला उशीर होत.
मग काय
आय आपा या या या.
झालंय तयार ये. मामाचं पण चाललंय काम, दूध काढायचं चाललंय वाटतं त्यांचं.
चुकून
परत पुढची मजल उरकायची या,
मग काय, तुमचं मेंढरा उठून गेलं तरच आम्हाला सुचत, मग आम्हाला सुचत नाही बिराडाचं.
नाही तर
मेंढ्या उठून गेल्या ना
अगदी दणकून बाणाया चपात्या चालली ताई.
चपात्या. आता आत्याने लय मदत केली मला. आता रस बनवून घेतला, चपात्या बाजूला म्हणजे इकडं तिकडं बाजूच तोवर इकडची चपाती आखी राहते ना बनवायची.
हा ना, खरं आहे.
मग काय, मग एकामेकाला मदत केली.
तू गेल्या मग आम्हाला करमायचं नाही ना, ध्यान होईल सारखं.
द्या ना होय.
आईला तिकडून आईला घरचं आमंत्रण, आम्ही पण इकडं राहा म्हणतोय.
मग काय, आता जर काम करायला लागले तर आम्हाला ऐकत नाहीत.
आई मेंढरा का पण येते या, आईला नको मेंढरा का ये म्हणलं तरी आई येते मेंढरा माग.
आता तारमळे म्हणल्यावर यस लागतंय की, तारमळ नसती तर मग नसती आली.
अर्चना पण धुवायला गेली होती ना, आत्ताच आली.
आजच्या चांगली पुसून दे.
देवाचा आधी हे करायला मग माणसावर
पाणी कुठं भेटलं धुवायला?
पाणी भेटलं त्या तिकडं वर गेलतो.
रेल्वे साईडला ना.
हा.
काय म्हणलं आपण?
म्हणलं देवाला आधी निवड दावा.
तर बाणायचं चाललंय आपलं देवाला निवद दावून घ्यायचा आंबा रसाचा बाळू मामाला.
हा एक आज निवात करते.
हा मामाला निवड दाखवा.
आंबा रसा जरा तुपू टाकल्यावर आंबरस पण बरा लागतोय.
आंब्या देवीचे आहे तिला बी दाखवा.
आ
ते देवी जायचं हे ना त्याला बी
हा,
हा फिरगाय फिरगाय देवी.
दाखवा. हा तेच. हा
आयचं देवाला निवद करायचं चालले.
जाते बस की जेवाय.
दार तुपाची
मस्त बाकी आपलं मेंढराचं शेरडाचं गावरान तुपू.
द्या.
कुठला आपण कार्यक्रम केला तर देवाला विसरलं नाही पाहिजे.
नाही देवच आपल्या पाठीशी.
हा ना, मस्त बाकी
दम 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 अर्जंट दम.
एवढं आपण येतो काट्यात पावसा पाण्यात वाऱ्यावर
आंबरस भात आणि चपातीचा निवद आहे.
गोड नाही तुम्हाला
पोरांनो बसा चला.
भांडी आहेत का सगळी? तिथं काय त्यात दियाचं
पुढं आपण मसनात बी राहतोय त्यांच्या ते त्यांच्या आशीर्वादावर देवाच्या.
हा ना हा ना हा ना.
मग काय कुठं बी राहत या.
हो.
हा
सागर ये जेवायला चल. सागर जरा रुसलाय आता वाय जरा.
मला मागाशी झालं होतं ते जाता यायचं पाय.
सुट असते तरी जमत असत.
इकडे बाणाच्या गरमागरम चपात्या चालूच इथं.
घ्या ना बस लवकर. मयूर बस इकडे.
सागर पण बसला आता जेवायला, रोसला होता.
ते दाखवली ना.
हा हा
त्या किसून राहिली होती.
हा बस.
होय.
आंबरस कसं काय सागर?
त्यामुळे मस्त झालं.
बरं झालं.
हा.
एकच नंबर आजचा आंबरस झालाय.
झाला.
बाबूराव कसं काय आंबरस आहे?
एक नंबर झाला.
पोरींनो
तो पाणी जरा जास्ती हे येते.
तुपामुळे मस्त बघायला लागतोय.
हम्म. एवढी हे दार आहे पण किती महत्वाची.
हा ना, ते सगळा सुगंध आणते जेवणाला.
हा. हा सगळं.
सागर पण दोन कोण खातो की आंबरस? हा
हम्म.
वाडा त्यांना रस वाडा. आप कप आहे, आप कप आहे, आप कप आहे, त्या कपाने वाढ.
सागर कसा काय लागला आंबरस बाबा? हा काय आयला असा लागलाय बरं का, शेवटला जायला असं लागतंय सागर म्हणतोय.
कसा झालाय? लागतोय ना? माझा बाबा शेण आहे, सागर लय शेण आहे.
एक नंबर या. सागरला थोडा वाढ.
वाढते ना.
हा भारी आंबा आहेत बरं.
हा
भारी
काल वाड्याची लई दैन केली हा.
पावसाळी ना
सगळं वाळाय घातलंय ना. वाळाय घातलं की ठरवा.
बर, काल भिजावलं तर आकल टाकलंय वाळाय, काय सांगायचं आता.
हा मग तेच ना.
गोण्यान कटाळा नुसतं
काल हिरबळ पाऊस येत होता ना. पण आज वाळाय घातलंय.
आग धुनन अंगावली कांबूरन जाळी आपा मी सोडली भरलेली, आख वाळाय घातलंय आज
हा. हा खबी जावलं सगळं.
आंबरस रात्रीच करायचा होता,
हम्म.
पावसाने.
पावसामुळे करता.
आणि सरपण पण उशीर बी बिराडाला झाला ना पावसामुळं.
एक लाकूड नाही गावलं राहते.
आज गोड्या आणलं होतं, त्याच्यावर जेवण केलंय.
हा.
आता आज तिथलं कुठला तरी काढून घ्या थोडासा मुठभर, नाही तर संध्याकाळी पाचव्यात होईल.
आता बघायला लागन.